आज आपण करणारे छोले बटाटा आणि भटुरे करणारे गव्हाच्या पिठाचे. तर त्याच्यासाठी काय काय लागतं ते बघू. छोले आणि बटाटा शिजायला टाकून देऊ. अर्धा कप छोले घेतले होते भिजून आणि एक बटाटा टाकलेला आहे बारीक चिरून. यातच टाकायचे अर्धा चमचा हळद, चमचा धना पावडर, दालचिनी, एक काळी विलायची, दोन हिरवे विलायची आणि एक पाच सहा लवंग आहे, एक चमचा मीठ. याच्या एक चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला. आता आपण भटुऱ्यांसाठी जे पीठ भिजवणार आहे ते गव्हाचं पीठ आहे. त्याच्यासाठी घेतले अर्धा कप रवा, अर्धा कप दही घ्यायचे आपण, अर्धा कप रवा आणि अर्धा कप दही छान मिक्स करून घ्यायचं. पाच मिनिटासाठी हे भिजत ठेवायचे दही आणि रवा, म्हणजे छान रवा फुलतो. आपला रवा छान भिजलेला आहे, हे बघा. आता याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ मळून घ्यायचं. जेवढं लागतं तेवढं पीठ कमी जास्त तुम्ही प्रमाण घेऊ शकता. हे दोन कप घेतलेले आहेत मी पीठ गव्हाचं. ओवा, एक चमचा कसुरी मेथी, एक चमचा मीठ, एक चमचा बेकिंग पावडर, दोन तीन चमचे तेल, मोठे दोन चमचे तेल घेतलेले. मिक्स करून घ्यायचं छान. थोडं थोडं पाणी टाकून सैलसर पीठ भिजवून घ्यायचं. पीठ मळून झालेलं आहे, असं मळून घ्यायचं पीठ. आता याला एक झाकण ठेवून द्यायचं, एक पाच दहा मिनिटं भाजी होती तोपर्यंत. हे काढून टाकायचं, दालचिनी वगैरे टाकलेला मसाला शिजलेले. तेवढं तेल घ्यायचं इथं, एक तीन चार चमचे घेते. टाकलेले. आता कांदा फ्राय करून घेऊ. कांदा छान फ्राय होतोय तोपर्यंत आपण मसाला करून घेऊ. मसाल्यासाठी टोमॅटो घ्यायचा घ्यायचा अद्रक घ्यायचे दोन इंच आणि लसूण त्याच्या काड्या. कांदा आता फ्राय होत आलेला आहे आपला. आता हा मसाला टाकून घेऊ.
अर्धा चमचा आपण छोल्यामध्ये टाकल्यामुळे एक कमी टाकायचं. थोडीशी हळद, एक चमचा लाल तिखट, जे काळा मसाला करून घ्यायचं छान. आता याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आपला मसाला छान फ्राय झालेला आहे. हे बघा, आता आपण छोले टाकून घेऊ. आता बारीक गॅसवर आपण ही भाजी छान शिजवून घेऊ. आपलं पीठ पण छान भिजलेलं आहे. आता आपण भटुरे करून घेऊ. ताप तापायला ठेवलेले. आता आपण भटुरे करून, तुम्हाला जेवढ्या साईजचे भटुरे करायचे तेवढं पीठ तुम्ही घ्या. थोडासा थोडासा तेलाचा हात लावतो. आता तेलात सोडून घेऊ आपण भटुरे. याला असं फिरून फिरून घ्यायचं आणि याच्यावर तेल सोडायचं. सगळीकडून छान लाल करून घ्यायचं. गॅस बारीक करायचा. हे बघा आपले गव्हाच्या पिठाचे किती मस्त झालेत भटुरे, एकदम छान फुलले. आता हे थोडं तेल जास्त तापल्यामुळे लाल झालंय, नाही तर छान झालंय. दुसरा पण सोडून घेऊ आपण तेलात. नंतर तेल खूप तापलेलं, तेल खूप तापलं ना थोडा गॅस बारीक करायचा आणि याला छान सगळीकडून तळून घ्यायचं.
आपले भटुरे पण करून झालेले, हे बघा मस्त झाले. इथं भाजी पण आपली छान झालेली. आता भाजीला आपण एक दोन चमचे तुपाची फोडणी देऊ. अर्धा चमचा जिरे, बारीक असे केलेले लांब काप अद्रकचे आणि एक चमचा लाल तिखट.